कुटे हॉस्पिटल आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.
नगर तालुक्यातील आरडगाव ग्रामपंचायतीमध्ये तीन जानेवारीला ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी बाळासाहेब परसराम कराळे यांची उपसरपंचपदी बिनविरोध निवड केली आहे. त्यामुळं ग्रामपंचायत कार्यालय आणि आगडगाव ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचा नागरी सत्कार केला गेला. यावेळी गुलालाची उधळण करत सर्वांना फेटे घालून फटाक्यांची आतिषबाजी करत जल्लोष झाला. पंचवार्षिक निवडणुकीमध्ये पहिल्या वर्षी संदीप गोरक्षनाथ कराळे यांनी गावच्या उपसरपंच पदाची धुरा सांभाळली होती. आता दुसऱ्या वर्षी बाळासाहेब परसराम कराळे यांची ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली आहे. गावात सर्वांची एकी असून गावात विविध विकास कामं जोमानं केली जात आहेत. शेतकऱ्यांचे प्रश्न सोडवण्याचं काम केलं जात आहे. रस्ते, वीज, पाणी, महिलांचे प्रश्न यांसह विविध विकासात्मक कामं केली जात असून उपसरपंच पदाच्या माध्यमातून कराळे हे नक्कीच गावच्या विकासामध्ये आणखी भर घालतील असा विश्वास सरपंच परमेश्वर पालवे यांनी व्यक्त केला.
संदीप गोरक्षनाथ कराळे यांना आम्ही पहिल्या वर्षी उपसरपंच पदाचा मान दिला होता. त्यानंतर माझे दुसरे सहकारी बाळासाहेब परसराम कराळे यांना यावर्षी उपसरपंच पदाची मान दिला. त्याचप्रमाणे आम्ही सर्व जे माझे सर्व सहकारी आहेत, आम्ही सर्वजण एक विचाराने गावच्या विकासासाठी सर्व अहोरात्र झटत असतो आणि जे जे म्हणजे जनतेला ज्या ज्या विकासाची गरज आहे ते सर्व सूचना माझे सर्व सहकारी माझ्यापर्यंत पर्यंत पोहोचतात आणि आम्ही सर्व विचाराने गावच्या विकासासाठी ज्या ज्या गोष्टींची गरज आहे ते आम्ही प्रयत्न करून पार पाडतो. त्याचप्रमाणे ज्या वैयक्तिक ज्या लाभाच्या योजना आहेत ह्यासुद्धा आम्ही सर्व प्रयत्न करून शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. जे जे आम्हाला शक्य होईल ते आम्ही गावासाठी करणार, हा आम्ही निवडून आल्या त्यावेळेसच गावाला शब्द दिलेला आहे.
नुकत्याच रिक्त झालेल्या आगडगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी आमचे मित्र बाळासाहेब कराळे यांची बिनविरोध निवड झाली, त्याबद्दल सर्व सदस्यांचे मी मनापासून आभार मानतो. तसेच यापुढील वाटचालीसाठी त्यांना सर्व ग्रामस्थांच्या वतीने शुभेच्छा देतो. इथून पुढच्या काळात खऱ्या अर्थाने गावाचा जो विकास चालू आहे तो विकास रथ वाढण्याचं काम ते करतील. सर्वसामान्यांपर्यंत ज्या काही लाभाच्या योजना असतील त्या घरोघरी पोहोचण्याचं काम होईल. रस्ते असेल, लाईट असेल, वीज असेल, पाणी प्रश्न असेल, हे सातत्याने जे सातत्याने सोडवायचा प्रयत्न करतील आणि त्यांना सर्वांचं सरपंच असतील, त्यांचे सर्व सहकारी असतील, यांचं पाठबळ लाभल.
सरपंच व सर्व सदस्यांच्या मार्गदर्शनाखाली आणि त्यांच्या सहकार्याने आमचे चुलते बाळासाहेब परशुराम कराळे यांची आज उपसरपंचपदी बिनविरोध निवड झाली. त्याबद्दल सर्व सरपंच व सदस्यांचे हार्दिक अभिनंदन करतो आणि त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देतो.
आजची उपसरपंचजी आगडगाव ग्रामपंचायत उपसरपंच बाळू परसराम कराळे यांची बिनविरोध निवड झाली आणि सर्व सदस्यांनी या बाळू उपसरपंच यांच्यावर विश्वास टाकला आणि माझ्या सोसायटीतर्फे सगळ्या ग्रामपंचायताला धन्यवाद देतो आणि एकविचारांनी आणि गावचा सगळा विकास एकजुटीने चांगला करावा हीच मी नवीन वर्षाच्या त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो.
आगडगाव ग्रामपंचायतीच्या सर्व सदस्यांनी माझ्यावर विश्वास टाकून उपसरपंचपदी माझी निवड केली आहे. त्यामुळं माझ्यावर टाकलेल्या विश्वासाला कोणत्याही प्रकारचा तडा जाऊ देणार नाही. शेतकऱ्यांचे प्रश्न आणि महिलांचे प्रश्न सोडवून गावातील विविध विकासात्मक कामं हाती घेणार असल्याचं उपसरपंच बाळासाहेब कराळे यांनी सांगितलंय.
आज माझी आगडगाव ग्रामपंचायतच्या उपसरपंचपदी अ, निवड झालेली आहे. मी प्रथमतः माझ्या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून धन्यवाद देतो आणि त्यांनी माझ्यावर जो विश्वास टाकला त्याला मी कधीही तडा जाऊन देणार नाही आणि ज्या ज्या काही योजना असत्या त्या सर्वसामान्यपर्यंत पोहोचायचं काम नक्की होणार आहे.
यावेळी आगडगावचे सरपंच परमेश्वर पालवे, माजी सरपंच शिवाजी कराळे, चेअरमन नामदेव कराळे, माजी सरपंच यशवंत पालवे यांच्यासह उपसरपंच, विविध सेवा सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahmednagar.
दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.